आला थंडीचा महिना, दणकन शेकोटी पेटवा, अंगाला लागतोय गारवा, गार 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 गार. आईला बाजू आली, आईला आपल्या काचा तुकडा, आईला कसला भारी दिसतोय. अरे पण चालली कुठे बोलली नाही. एक वारे ठेवी इथं, चल तिच्याच मागे जाऊ. ए, आला थंडीचा महिना, दणकन शेकोटी पेटवा. अरे वाचतोय गारवा, अग गा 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 गारवा गारवा गारवा, कसं आहे गारवा.
ऐ, काय उड्या मारत चाललंय माझ्या माग?
अगं प्राजू, कसं सांगून कसं सांगून नाही झाले मला. अगं तुझ्या संग महत्वाचं बोलायचे मला.
मग बोल की.
अगं इथं कुठं बोलायचे, इथं लोकांनी पाहिलं काय म्हणतात लोक.
काय म्हणताल तेव्हा लोक? आपलं काय प्रेम प्रकरण आहे का जास्त बोलायला आपल्याला?
अगं तुझं नसल पण माझं आहे ना प्रेम प्रकरण तुझ्या संग.
मी कधी बोलले तुला काय?
अरे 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 तू नाही बोलली पण माझ्या मनात आहे ना. बरं इथं नको बोलायला, आपण मळ्यात जाऊन बोलू.
अरे बोल नाही तर काय असेल ते, मळ्यात लोक संशय घेतील आपलं काहीतरी आहे म्हणून.
अगं मळ्यात तिकडे उसाच्या काळात कोण नसते, मी एकटाच असतो तिथं पुढे, तिथं भेटून बोलू.
अरे पण काय बोलायचं असं?
अगं महत्वाचं बोलायचं म्हणतोय तुला, इथं नाही सांगता येणार.
बरं ठीक आहे, मी चाललीत मळ्याकडच, चल मग.
ए आत्ता नको, तू होय पुढं, मी येतो मागून.
का बरं असं?
दोघं सगळं रस्त्याने चालल्यावर कळलं ना लोकांना, लोक उठावते ना बोंब आपल्या नावाची गावात.
बरं चालतंय, लवकर ये, मी जास्त वेळ नाही वाट बघणार तुझी.
हा चालतंय चालतंय. एक तर तुम्हाला लय आवडती हे लोकांना माहिती आहे, पण तुला माहित नाही.
मळ्यात भेटायचंय काय?
काहीतरी लोचा दिसत हाय.
महत्वाचं काम हाय काय?
पिंटू शेटला सांगितलं पाहिजे काय?
सांगितलंच पाहिजे हाय.
चला.
चला.
पिंटू शेठ,
काय नियोजन आहे या रानात?
सध्या इथं सगळा धरा धरा काकरून ठेवलंय.
हा.
आता इथं साऱ्या पाडून ऊस लावायचा आहे.
वा, मग ऊस बागायतदार पिंटू शेठ.
हा, हा, हा. ए, ए, अरे काय आलं?
पिंटू शेठ, अहो, लय मोठा किस्सा झालाय बाबा आता.
झालं काय?
अहो त्यो करण्या नाही का करण्या, करण्यानं प्राजूला रस्त्यात अडवली होती.
हा.
हा, रस्त्यात अडवली.
हे, अरे अरे करण्या केवढा, प्राजू केवढी, कस काय अडवणार?
हा.
अहो पिंटू शेठ, ट्रक किती जरी मोठा असला तरी एवढूसा जॅक उचलतो ना तिला.
ते उचलतो.
हा.
आव नुसता उचलला नाही, करण्यानं तिला तिकडं मळ्यात भेटाय बोलावली.
काय बोलतो?
हा.
ती पण कुठल्या मळ्यात?
<laughs> हा, ऊसाच्या.
हा हो.
ऊसाच्या मळ्यात.
मग अहो, पिंटू शेठ, जुगाड चालू आहे त्यांचं, जुगाड.
अरे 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 अरे, असलं काय उपयोगाचं नाही ना का? आपलं एवढं चांगलं गाव आहे आणि त्यात असले कुठं नाही व्हायला लागल्यात. नाही नाही, एक काम करा, तुम्ही ना, तुम्ही दोघं तिच्या माग जावा.
नाही नाही नाही, आम्ही असली कामं करत नाही. आम्ही माग आहो, ती करण्या लागलं लागलं वरून आम्ही पण माग लागू का?
अरे
आमचं नाव बदनाम होईल, लोक आम्हाला नाव ठेवतील.
अरे कार्यकर्त्यांनो, तसं नाही, माग लागा म्हणजे ती काय करत्यात काय नाही ते बघा, आणि काय चुकीचं घडत असेल तर थांबवा,
म्हणजे लक्ष ठेवावं का आम्ही?
लक्ष ठेवा.
हा, त्यांचा माग काढा तुम्ही कुत्र्यासारखा.
हा हा, नाही काय नाही काय नाही, जावा जावा जावा.
ए, पण पिंटू शेट आम्ही कामाचे आहेत का नाही?
अरे फुल तुम्ही कामाची माणसं आहेत म्हणून तर तुमच्यावर ही मोठी जबाबदारी सोपवली.
मग
हा, जावा, मी बाकी पुढचं काय करायचं ते करतो, जावा.
चल चल, चल.
पिंटू शेट
एक मिनिट.
हे गेलेत आता, पण तो करण्या माणूस कोणाचा आहे?
सर मी तुला तेच सांगतोय, सरपंचाचा माणूस असा गावात कारभार करतोय, ह्याच्यामुळे आपण सरपंचाला जाऊन बोलायचं, सत्य परिस्थिती सांगायची, तुमचा नोकर काय करतो हे दाखवून द्यायचं.
खडसून जा विचारा तुम्ही.
खर्चून म्हणजे आता बघच फक्त तू सरपंचाला कस.
आमचा नेता कोण आहे?
पिंटू शेट्टी.
आणि मग तुम्ही जाता जा विचारलं पाहिजे सरपंचांना.
मग मी विचारणार, दुसरा कोणी विचारणार. चल तू.
बैलगाडी, अशा बैलगाड्या आहेत ना लय दुर्मिळ राहिल्यात आता, बघायलाच भेटत नाही.
हा हा हा, दुर्मिळ आहेत ना बैलगाड्या, लय दुर्मिळ आहेत.
हो पिंटू शेठ, तुम्हाला माहिती आहे ना आपल्या घरची जुनी गाडी आहे, जपून ठेवली.
बरोबर. हा
अहो गाडीवर लक्ष ठेवताय, जरा गाड्यावर बी लक्ष ठेवत जा सरपंच. काय चालवलंय?
मग काय, मग
गाड्यावर म्हणजे करण्यावर.
हो य.
अहो, काय झालंय करण्यावर तर माझं लक्ष असतंय राव.
नाही नाही, तुमचं लक्ष असतं हो, पण करण्यात तुमच्या माग काय काय करतो हे तुम्हाला कुठं माहिती?
अहो करण्या माया मागे कामं करतोय चांगली. अहो ते करण्या इतका हुशार आहे ना, त्याला सांगायचीच गरज पडत नाही. अहो त्याला दोन कामं सांगितली ना ते चार कामं करीतो.
नाही नाही, करतो ना करण, चार काम करतो, पण काम करता करता कांड पण करतो.
चांगलं शिकवलंय तुम्ही त्याला.
हा, शिकवण खतरनाक केला का यांच्याकडून.
नाही शिकवायला आहे ना, सुरुवातीला शिकवले ते नवीन होता तवा, आता त्याला काही शिकवायची गरज नाही, तो मनानेच करतो सगळं आता.
म्हणजे बघा स्वतःच्या तोंडाने सांगताय, स्वतःच्या तोंडाने.
घ्या, मुख्य सूत्रधारच इथे.
मग काय तर आपण उभं करणार नाव ठेवतोय.
बर पिंटू शेट मुद्द्याचं बोला
काय झालं
हा, तुमचा गडी करण गावातल्या पोरींना मळ्यात भेटायला बोलावतोय.
आता.
पिंटू शेठ, काही नका बोलू राव उगाच तुम्ही.
काही नका बोलू म्हणजे.
अहो ते चांगलं पोरग आहे ते, माझा आहे ना पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर.
हा हा, तुमचा विश्वास. अहो गावातल्या सगळ्या खबरा आमच्या इकडे येत असतात, आमचं गाव पूर्ण लक्ष तुमचं नसतं फक्त.
लक्ष आहे ना राव माझं पिंटू शेठ, असं कसं
मग
नाही नाही, मग पिंटू शेट खोटं बोलताय का?
हा,
पिंटू शेट खोटर नाही आहेत का?
नाही. पिंटू शेठ पण खरे बोलत्यात. मी काय म्हणतो माहितीये का, असन त्यांचा काहीतरी विषय बोलावलं असन भेटायला.
अहो पण मळ्यातच काय, गाव मोकळं पडलंय, गावातला चौक मोकळा पडलाय, तिथं बोलावा ना, मळ्यात काय गठुड आहे का?
अहो पण कसं असतं आता, त्याचं कामच मळ्यामध्ये असतं ना करण्याचं.
हा, अहो पण मला सांगा, पोरीला मळ्यात भेटायला बोलावलंय, कसं वाटतं ते?
आता आमचा माळा कुठे आहे?
तू चौकात नाही बोलू शकत का? तिच्या घरी जाऊन नाही बोलू शकत का? बघा आता तुमचा गडी काय करतोय तुम्हाला माहित नाही अजून.
हा, उगा त्याची बाजू रेटून नका देऊ तुम्ही.
मग
नाही नाही, मी काय म्हणतोय, घडीच एवढा चाठाळ येते, हे किती चाठाळ असते ना.
मग
छोटा हत्ती, जरा सावकाश घे. म्हणजे कुणाला भेटायला बोलावले त्यांनी
प्राजूला भेटायला मळ्यात बोलावलं त्यांनी.
मळ्यामध्ये?
हा,
बरं ठीक आहे, मी आहे ना मळ्यातच चाललोय, मी बघतो काय विषय नेमका तो.
ते बघा लवकर विषय मिटवा, उग गावचं नाव जायला नको, उग वेगळा काहीतरी विषय व्हायला नको.
नाही नाही ठीक आहे ठीक आहे, मी निघालोय मळ्यामध्येच, मी बघतो काय विषय आहे तो.
हा हा जावा लवकर.
बघा ना, जरा लक्ष ठेवत जा तुमच्या मागे काय काय चालतंय ते.
बर
हा हे असं करतात तुम्हाला पटतं का तुमच्या घरी? हा मग परत आम्हाला राग आला की मग पिंटू शेट.
छोटा हत्ती सांगितलंय आपण त्यांना, सरपंच हुशार आहे, ते त्यांचे त्यांचे मिटवतील बरोबर. हा हा आणि
चालतंय, जाऊ का?
चालतंय.
काय नाही मिटवलं का आपण आहेच, आहे का नाही? <laughs> चल आपलं.
अरे करण्याचे. ए काय बघताय रे? गप गप गप, वरडू नका, मी आहे ना, गप.
लय छान दिसते आज का. आईला. आज कुठं दिवस उगवलाय.
अरे किती वेळच थांबलोय आपण, बोल ना काय बोलायचंय ते.
अगं राजू कसं बोला कसं नाही हेच कळना आणि कुठून सुरुवात करावं हे सुद्धा कळना मला.
इथूनच कर, जिथून उभा आहे तिथून कर सुरुवात, चल.
बरं बरं राजू काय झालं माहिती का, ते आपलं ते मोंटी आणि bandya त्याने मला 2 वडापाव चारलं आणि ते म्हणले सरपंचाच्या पॅन्टीत किडा ठेव,
हम्म. हम्म. हा त्यांचं काय? हा. अयो.
आणि तो किडा ठेवला पॅन्टीत, तो सावला सरपंचाच्या डोंगाला. 2 दिवस झाले सरपंचाला बसताच ना.
अरे बापरे. अरे पण हे सगळं तू मला का सांगतोय?
अरे लोक नाही म्हणत का आपल्या प्रेमाच्या जवळच्या माणसाला सांगावा, जसं की तू माझं कसं जवळचं माणूस आहे ना, म्हणून म्हणलं तुला सांगावा, कारण आहे ना माझ्या मनातच राहत नाही. मग मी आहे ना ही गोष्ट तुला शेअर केली, कारण जवळचा माणूस तूच आहे माझ्या. मी ठरवले तुझ्यापासून काहीच लपून नाही ठेवत, जे माझ्या मनात आहे ना ते सगळं मी तुला सांगणार.
अरे ठीक आहे, पण तू असं करायचंच कशाला मग?
मग आता त्यांनी सांगितलं वडापाव दिला कर मग केलं,
आणि सरपंचाला कळल्यावर?
पण त्याला नाही कळत.
बर.
फक्त तू कुणाला सांगू नको हा? तू आपली म्हणून मी तुला सांगितलं.
मला मला काय करायचंय तुझं?
आज लयच भारी दिसते तू पण.
Thank you thank you. बरं झालं तुझं काम, जायचं आपण?
हा.
चल.
अगं I, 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 तिच्या आईला, म्हणजे तुम्ही दोघांनी वडापाव चारून त्याला माझ्या पॅन्ट किडा टाकायला लागला का? होय, आम्ही नाही.
ए, आम्ही नाही, आम्ही नाही.
काय सांगतोय तो, ऐकलंय ना मी सगळं. अरे 2 दिवस आहे ना मला बसता येत नव्हतं रे, अरे झोपता सुद्धा येत नव्हतं, मी असं पालता झोपत होतो. हा तुम्ही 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 दोघं, तुम्ही तुमच्यामुळे झाले सगळे. हा होय, थांबा थांबा तुम्ही थांबा. अरे तुम्ही थांबा फक्त, तुम्ही आहे ना, तुम्ही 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 थांब थांबा थांबा तुम्ही.
सरपंच,
अहो सरपंच तुम्ही ढेकळा हाण नका राव, त्यात बारक बारक खडा इथं लागतं या.
मोंट्या थांब, बांड्या बांड्या थांब,
सरपंच,
थांबा तुम्ही, थांब.
सरपंच सरपंच
तुम्हाला तुम्हाला आहे ना,
अहो थांबा की, हाणताय कशाला, लागल एखादा डोसक्यात.
अरे तुम्हाला किडा तुमच्याच पॅन्टीत किडा सोडतो, थांबा.
लगा पिंटू शेट, हे वावर झालं तुमचं, पण हे बाजूचं कुणाचं आहे हो?
बावकी.
भावकीच आहे होय.
हा.
काय लका तुम्ही एवढं सामान ठेवतात होय मधी?
काय एवढूसा नाही, अरे पहिला इथं बांधच नव्हता, या आम्ही संगनमताने एवढूसा बांध तरी घातलाय.
हा आईला म्हणजे एकमत आहे म्हणायचं बांधाच्या बाबतीत तुमचं.
हा. एकमत नाही आमचं, सगळ्याच्या बाबतीत एकमत आहे. कसं आहे, लोकांच्या भावकीमध्ये वाद असतात, आमच्या भावकीमध्ये अजिबात वाद नाही. आम्ही एकदम संगनमताने गुढी गुलाबीने राहतो.
बरोबर आहे तुमचं.
हा, शेवटी कसं आहे, भावकी सुद्धा धरती, गावकी नाही धरत.
वा वा वा, एक नंबर आहे बरं का तुमची भावती.
मग
कधीच भांडणं नाही का काय नाही काय नाही.
अजिबात नाही.
भले तुम्हाला मतदान नका करू द्या, पण भांडणं आहे का कधी?
मतदानाचा विषय वेगळा आला, भावकीचा म्हणजे घरातला विषय वेगळा आला, असं आहे.
हा मानलं पाहिजे बरं का तुम्हाला.
हा मग.
बरं आईला अरे अरे अरे
अरे थांब थांब तू थांब थांब.
हाना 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 तुम्ही, हाना हाना हाना
सरपंच, ओ सरपंच लागल ढेकूळ देव लागल.
हाना हाना सरपंच तुम्ही हाना.
हो सरपंच लागल ढेकूळ देव.
पिंटू शेट तुम्ही बाजू सारखा बरं का, तुम्हाला लागन.
सरपंच हा ना, आता किती जमायची बघू. हा ना तुम्ही.
छोटा ती बाजू सर बरं का, तू तुला टाकल्यात लागन.
अहो, मी कुठं मध्ये आलोय, ते माझ्या मागे लपलंय.
तू सर ना बाजूला.
अहो,
ओ सरपंच लागल ते पण.
सोड ना मला, त्यांना एक एक ढिकूळ टाकायचे त्यांना मला.
ए यार मोठ्या सोड यार, काय धरले मला.
पिंटू शेट बाजूला सारखं बरं का, तुम्हाला सांगतोय.
ए
ए भांड्या, ए, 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 ओ सरपंच याला सांगा ना तुम्ही.
ए मोठ्या सर जरा.
सर तू सर बाजूला.
बरं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, झालंय काय? असे ढेकळे गुण का मागा लागले यांच्या?
अहो झालंय काय पिंटू शेट तुम्हाला माहिती आहे का? अहो ह्या दोघांनी आहे ना त्या आमच्या करण्याला वडापाव चारलाय आणि त्याला काय सांगितलं, सरपंचाच्या खिशामध्ये किडा सोड. अहो तो किडा चावला मला. अहो 2 दिवस मला बसता येत नव्हतं.
अरे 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 अरे
अहो बसायचं सोडा, झोपतो सुद्धा येत नव्हतं. असं झोपायचो मी पालतं माहिती आहे का?
लगा किड्यांनी लय वाताहत केली सरपंचाची.
नाही त्याच्यामुळे ना यांना ना मी ना
ओ, पण किडा सोडला कोणी तुमच्या खिशात?
करण्याने आपण सांगितलं यांनी ना.
मग आपण तुमचा माणूस वडापाव वारी फुटला ना, त्याला शिकवा ना काय धडा शिकवायचा ते. ह्या बिचाऱ्यांना का त्रास देताय?
मग काय तर.
अरे छोटा हत्ती तो करण्या इतका प्रामाणिक आहे ना, तो खाल्ले मिठाला जागतो माहितीये का? म्हणून तर यांनी वडापाव चारला ना, तर त्याने असं केलंय मग.
नाही नाही, करण्याचं कसं आहे माहितीये का, जिकडे खोबरं तिकडे चांग भलं.
नाही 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 अजिबात नाही, तो तसा लय प्रामाणिक आहे.
हा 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 ते बरं आहे.
प्रामाणिक.
मग ह्यांची चूक आहे का आता?
मग
अरे मग यांची नाही चुकी मग कोणाची चुकी? यांना मी ना सोडित नसतो आता.
सरपंच आहे कसं
अहो सरपंच
आयला ह्या मोठ्यानी बाट्याने सरपंचाला चांगलं कामाला लावलंय.
आणि किड्यांनी.